नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. मुंबई, दिनांक 1 जुलै 2025 रोजी होऊ घातलेल्या जनगणनेत भाषेच्या रकान्यात पाली भाषा नोंदवा, डॉक्टर भीमराव आंबेडकर. केंद्र सरकारने पाली भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. बुद्धकालीन भाषा पाली होती. तसेच बौद्धांचा पवित्र धर्मग्रंथ त्रिपिटक पाली भाषेमध्ये आहे. भविष्यात पालीभाषा लोकाभिमुख होण्यासाठी, मुलांना पाली भाषेत अधिक आवड निर्माण होण्यासाठी होऊ घातलेल्या जनगणनेत भाषेच्या रकान्यात पाली भाषा नोंदवा, असे आवाहन डॉक्टर भीमराव आंबेडकर ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांनी केले. ते डॉक्टर आंबेडकर भवन, दादर पूर्व, मुंबई भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित राज्यातील जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळाव्यात दिनांक 29 जूनला संबोधित करीत होते. बऱ्याचदा लोक आपल्या संभाषणातून चांद्यापासून बांद्यापर्यंत असा उल्लेख करतात. परंतु राज्यातील संपूर्ण 35 जिल्ह्यांपैकी 32 जिल्ह्यातील संस्थेचे अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष व जिल्हा हिशोब तपासणीस या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून एक इतिहास निर्माण केला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. भारतीय बौद्ध महासभेचे प्रदेशाध्यक्ष यू. जी. बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संस्थेचे trustee chairman doctor Harish Ravalia, reporting trustee chairman add. Subhash Jaunjale, trustee व केंद्रीय कार्यालयीन प्रमुख ॲड. एस. के. भंडारे यांनीही यावेळी उपस्थितांना संबोधित केले. यावेळी विविध विभाग प्रमुखांनी आठ विषयावर अहवाल वाचन केले. यावेळी मुंबई केंद्रीय कार्यालयातील सर्व केंद्रीय पदाधिकारी, सर्व विभाग प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य शाखा, पुरुष व महिला कार्यकारिणी, तसेच मुंबई प्रदेश शाखा, पुरुष व महिला कार्यकारिणी, जिल्हा झोनचे अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष व हिशोब तपासणीस व समता सैनिक दलाचे मेजर जनरल व त्यावरील अधिकारी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन दीपक केदारे, प्रदेश सरचिटणीस यांनी तर आभार प्रदर्शन राज्य प्रभारी सचिव भिकाजी कांबळे यांनी केले.